सध्या कोकणच्या राजकारणामध्ये वेगवेगळे नवीन नवीन ट्विस्ट येत आहेत. विधानसभा जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतसं राजकीय हातखंडे वापरण्यास नेत्यांनी सुरुवात केली आहे. असं असताना टीका टिप्पणी आणि आरोप प्रत्यारोपाच्या देखील फैरी झडत आहेत. कर्जत तालुक्यामध्ये याचा प्रत्यय आपल्याला सातत्याने येतोय. कर्जत तालुक्यामध्ये महायुतीमध्ये अनेक वेळा धुसफूस आहे हे उघड झालं. त्यानंतर आता वरिष्ठ पातळीवर देखील नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. कोकणमध्ये ज्यांचं वर्चस्व आहे असे सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी वक्तव्य केलं आणि या वक्तव्याचे पडसाद जे आहेत ते कर्जत तालुक्यामध्ये पडताना दिसत आहेत. याच्या निषेधार्थ कर्जत तालुक्यातील भाजपने आज निषेध मोर्चा काढला आणि त्या मोर्चाच्या प्रथमदर्शनी नेतृत्वामध्ये कर्जत खालापूर विधानसभा प्रमुख किरण ठाकरे यांचा चेहरा झळकू लागला. या साऱ्या बाबी लक्षात घेता कर्जत तालुक्यामध्ये भाजप आपला उमेदवार देईल अशा प्रकारचं वातावरण तयार झालंय. याबाबतली सविस्तर जी माहिती आहे ती किरण ठाकरे यांच्याबरोबर आपण चर्चा करतोय. दादा, आपण जर बघितलं तर कर्जतच्या राजकारणामध्ये बऱ्याचदा आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. तुम्ही स्वतः वैयक्तिक कधी कोणावर आरोप केलेले नाहीयेत किंवा एखाद्याच्या आरोपाला तुम्ही कधी उत्तर द्यायचं जे आहे ते टाळलेलं आहे. तुम्ही तुमच्या कामातून उत्तर देताय. आज प्रत्यक्ष तुम्ही रस्त्यावर उतरताना दिसले, निषेध केला तुम्ही. या साऱ्या बाबी लक्षात घेता कर्जत तालुक्यामध्ये भाजप येत्या काळात स्वबळावर पण निवडणूक लढवण्याची चिन्ह आहेत का? काय तुमची प्रतिक्रिया आहे?
नाही, आम्ही रवींद्र चव्हाण साहेबांचे त्यांचे कार्यकर्ते आहोत आणि साहेबांचं आपण पाहिलं असेल तर ते 18-18 तास काम करतायत. ह्या मुंबईपासून गोव्याकडे जाणारा रस्ता हा मुळात नॅशनल हायवे म्हणजे तो केंद्राकडे आहे आणि आजपर्यंत आपण पाहिले असेल अनेक नेत्यांनी हीच कारणं दिली का तो रस्ता केंद्राकडे आहे, त्याच्यामुळं आम्ही राज्य शासन काय करू शकत नाही. परंतु कोकणचा सुपुत्र म्हणून कोकणाचे प्रश्न सोडवण्याकरता साहेबांनी तो केंद्राकडचा असलेला रस्त्यावर देखील लक्ष घालण्याचं काम प्रामाणिकपणे केलं. सकाळी 5 वाजता रस्त्यावर सगळी यंत्रणा घेऊन उभी राहणारा एकमेव राज्यातला देशातला नेता ते आमचे रवींद्र चव्हाण आपल्याला पाहायला मिळाले. आणि अशा परिस्थितीमध्ये जो 2 वर्षातला रस्त्याचं काम झालेलं आहे, जे 2 वर्ष आपण पाहिले असेल आणि 15 वर्षाचा कालावधी पाहिला असेल तर रस्त्याचं काम कुठंतरी उजवं झालेलं दिसतंय. आणि हे जे वक्तव्य करतात रामदास कदम, हे 15 वर्ष मंत्री होते, सेनेचे नेते होते, परंतु त्यांना ते शक्य झालं नाही, त्याच्यामुळं त्यांचं कुठंतरी पोटसूल उठलेलं आहे. रवींद्र चव्हाणांनी हे केलेलं आहे, ते कुठंतरी त्यांना पावत नाही आहे. त्यांचा मुलगा त्या मतदारसंघामध्ये हरतोय असं चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणून भाजपच्या नेत्यांवर टीका करायची आणि कुठंतरी दुसऱ्या पक्षाकडनं ऑफर येईल का काय, मग त्या पक्षातून संधी मिळेल का, अशी कुठंतरी संधी शोधण्याकरता हा केलेला केविलवाणा प्रयत्न आहे. आपल्याला ह्या जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं असेल, मागे पाहिले असेल 5 वर्षापूर्वी ह्या मतदारसंघातला आमदार देखील रवींद्र चव्हाणांच्याच कृपेने झालेला आहे, नगराध्यक्ष देखील रवींद्र चव्हाणांच्याच कृपेने झालेले आहेत, अलिबागचे आमदार पण रवींद्र चव्हाणांच्याच आशीर्वादाने झालेले आहेत. आमच्यासारखे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टी म्हणून येणारे निवडणूक लढतील आणि जिंकतीलही, कारण तुम्हाला जिंकवणारे आम्ही होतो तर आम्ही पण जिंकू शकतो, जिंकणार नाही असं काही नाही आहे. जनता शेवटी आमच्या पाठीशी आहे, भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे म्हणून तुम्हाला लोकांनी मतं दिली. लोकसभेला काय झालं, लोकसभेला विद्यमान आमदार इथले शिंदे गटाचे होते, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काम केली म्हणून एवढा मताधिक्य दिसलंय, नाही तर त्यांची अवस्था बिकट झाली असती. या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आपल्याला माहिती आहे, पिंपरीपासून मावळमध्ये भारतीय जनता पार्टीचीच ताकद आहे आणि ह्या ताकदीवर हे आमदार होतात, हे खासदार होतात, हे मंत्री होतात आणि नंतर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर टीका करतात, हे चुकीचं आहे. आणि याचा निषेध आपण कर्जतमध्ये नोंदवताना संपूर्ण मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन नोंदवलेला आपण पाहिलेला आहे. आणि यांची आता आम्ही ही अशी अरेरावी खपवून घेणार नाही. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार या मतदारसंघात पाहायला मिळेल.
तुम्ही आता बोलताना एक उल्लेख केला की या मतदारसंघामधला जो माजी आमदार होता तो माजी आमदार असेल किंवा रायगड जिल्ह्यातील कोकण पट्ट्यातील जे आमदार आहेत ते रवींद्र चव्हाण यांच्या कृपेने झालेलेच आहेत. तुमच्या नावाची सध्या जोरदार चर्चा आहे, वरिष्ठ पातळीवर देखील तुमचं नाव जात आहे, भाजपकडून तुम्हाला संधी मिळण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. रवींद्र चव्हाण यांचं पाठबळ आणि कार्यकर्त्यांची आताची साथ जर बघितली तर येत्या काळातील निवडणुकीमध्ये जर आपल्याला तिकीट मिळालं तर आपण थेट उमेदवारी घेऊन या निवडणुकीला सामोरे जाल का?
नाही, ह्या आमच्या पक्षामध्ये घराणेशाही नाही आहे किंवा व्यक्ती म्हणून इथं ही पार्टी चालत नाही आहे, याचा अनुभव आपण घेतलेला असेल. आणि मी ते सांगू शकत नाही की मला उमेदवारी मिळेल. उमेदवारी कोणाला द्यायची, कोणाला निवडून आणायचं हे पक्ष ठरवित असतो. परंतु आम्ही ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार होईल, तो कसाही होईल, पण ह्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आपल्याला पाहायला मिळेल.
मागच्या काळामध्ये भाजपमध्ये अंतर्गत दुफळी अशा प्रकारची चर्चा झाली. जे महायुतीच्या माध्यमातून खासदार झाले त्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन कर्जतमध्ये करण्यात आलं. त्या सत्कार सोहळ्याला भारतीय जनता पार्टीचे काही वरिष्ठ नेते आले, परंतु स्थानिक कार्यकर्त्यांनी त्याच्याकडे पाठ फिरवली होती. एकंदरीत भाजपामध्ये अंतर्गत दुफळी अशा प्रकारचं चित्र होतं. आज निषेध मोर्चा जर पाहिला तर आजच्या निषेध मोर्चाला जे स्थानिक माजी आमदार आहेत सुरेश भाऊ लाड असतील, तुम्ही स्वतः असाल किंवा किसान मोर्चाचे प्रदेशचे जे कार्यकर्ते असं नेते आहेत सुनील गोगटे असतील, तालुक्याचे राजेश भगत असतील, हे सगळे नेते जे आहेत ते एकत्र या ठिकाणी एकवटलेले बघितले. तर यामधून असं चित्र दिसतंय का की निश्चितच भाजपची जी अंतर्गत दुफळी आहे ती दूर झालेली आहे आणि येत्या काळामध्ये मित्र पक्षांनी जर आपल्याला दुय्यम वागणूक दिली तर भाजप म्हणून तुम्ही त्यांना टक्कर देण्यासाठी समर्थ असाल?
आणि भाजपमध्ये कुठली दुफळी नाही आहे. भाजप हा पक्ष स्वातंत्र्य असलेला पक्ष आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने काम करत असतो आणि जेव्हा निवडणुका येतात तेव्हा आता लोकसभेला पाहिले असेल, नगरपालिकेला पाहिले असेल, गेल्या निवडणुकीला पाहिले असेल, भारतीय जनता पार्टीचा सर्व कार्यकर्ता हा एकत्र येऊन काम करतो. प्रत्येक पक्षामध्ये जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने आणि स्पर्धा असते, त्या स्पर्धेमध्ये प्रत्येकाला इच्छा असते काहीतरी होण्याची, कुठलं तरी तिकीट मिळेल, जो तो करतो. पण ज्या दिवशी पक्ष ठरवतो का हा इथला उमेदवार, तो नगरसेवक असो, जिल्हा परिषद सदस्य असो किंवा आमदारकीचा खासदारकीचा असो, त्यानंतर सर्व भारतीय जनता पार्टी आपल्याला एक दिलाने एक ताकदीने काम करताना दिसते.
स्थानिक ज्या राजकारणाच्या गोष्टी घडतायत त्यामधलं एक जर विशेष बघितलं तर आपल्या माध्यमातून नागरिकांच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत, समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची उपाययोजना केली जाते. मूळ मुद्द्यावर येतो, परिवर्तन हेल्पलाईन तुमच्या माध्यमातून जी सुरू केलेली आहे त्या परिवर्तनचा लोकांना खूप चांगल्या प्रकारे फायदा होतोय असं देखील प्रतिक्रिया लोकांकडून मिळत आहेत. ही संकल्पना कशी सुचली आणि त्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करताय?
अनेक सर्वसामान्य लोक आमच्याकडे येतात, कारण आम्ही सर्व सामान्य कुटुंबातले असल्यामुळे बाकींकडे जाण्याकरता त्यांना कुठंतरी भीती वाटते. त्यांचं गावगावा पाहून किंवा सर्व परिसरातली त्यांची हे पाहून आमच्याकडे सर्वसामान्य लोक येत असतात आणि त्यांच्या समस्या ते आमच्याकडे घेऊन येत असतात. मग त्यांना इथपर्यंत येऊ नये, त्यांना कुठून तरी खांडसवरून 30 किलोमीटर किंवा 20 किलोमीटर लांबून येऊन आपल्याकडे त्यांचा वेळ वाया जाऊ नये म्हणून आपण ही परिवर्तन नावाची हेल्पलाईन काढली. त्याच्यावर आपण त्यांच्या तक्रारी घेतो आणि आपले प्रतिनिधी त्यांच्या घरी जाऊन त्यांची विचारपूस करून आपल्याने जे शक्य होतील तेवढी कामं आपण करतो. सर्वच कामं होतात अशी नाही काही, परंतु 90% कामं ह्या माध्यमातून होतात. गावातील परिसरातली संपूर्ण कामं आपण झालेली पाहिलेली आहेत. खड्डे प्रमाण मोठ्या प्रमाणात पडले होते, ते भरताना आपण लोकांना त्या रस्ते सुखरूप करताना आपण पाहिलं असेल आणि परिवर्तनच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सुटतात.
सर्वसामान्य नागरिकांचा पाठिंबा बघितला किंवा भाजपमध्ये आपल्या माध्यमातून होणारे जे कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश आहेत ते जर पाहिले तर भाजपची ताकद वाढलेली आहे आणि ही ताकद वाढलेली पाहताना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून आपल्या साठी काही जी कौतुकाची थाप असेल अशा प्रकारचे काही तुम्हाला अनुभव आलेले आहेत का?
नाही, माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला कुठलंही पद नसताना एवढा मोठा निधी पक्षाने दिला आणि तो देऊन त्यानंतर आपलं काम पाहून, जनतेचा आपल्याबरोबर असलेला विश्वास आणि आपला असलेला संपर्क पाहून पक्षाने आपल्याला ह्या विधानसभा प्रमुखाची जबाबदारी आपल्याला दिली. याबद्दल एवढंच माझ्यासाठी भरपूर आहे आणि त्याकरता मी भारतीय जनता पार्टीचे आभार देखील मानतो.
निश्चितच येत्या काळातील विधानसभेमध्ये सध्या कर्जतमध्ये तिरंगी किंवा चौरंगी लढत होईल अशा प्रकारची चिन्ह असताना भाजपकडून जोरदार तयारी केली जाते आणि ही निवडणूक भाजप जिंकण्यासाठीच लढेल अशा प्रकारचा देखील आशावाद व्यक्त केला जातोय. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.